सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आपण आलो आहोत विद्यापीठ बुद्ध लेणी औरंगाबाद. आपल्याला ह्या ठिकाणी जे शिल्प दिसत आहेत हे आहे बोधिसत्व अवलोकितेश्वर यांचं आणि याला वंदना शिल्प देखील म्हणतात. आणि या शिल्पपटामध्ये आपल्याला आठ प्रकारचे जे भय असतात ते दाखवण्याचा प्रयत्न शिल्पकाराने करण्यात केलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दिसेल शत्रूची तलवार, कैद होणे, पाण्यात बोट बुडणे, सिंहासारख्या हिंस्र पशुपासून वाचणे, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून, पिसाळलेल्या हत्तीपासून, तसेच रोगापासून निर्माण होणाऱ्या संकटापासून उपासकांचे कसे संरक्षण हे बोधिसत्व करतात हे या शिल्पपटात दाखवण्यात आले आहे. आपल्याला समोर जे शिल्प दिसत आहेत अतिशय सुंदर असे शिल्प या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे जे तुम्हाला बुद्ध दिसत आहे ते अभय मुद्रेत असून खाली उपासक, डावीकडे तीन उपासक आणि उजवीकडे तीन उपासक त्यांना वंदन करताना, नमस्कार करताना आपल्याला दिसत आहे. आणि खाली पूर्णपणे फुललेलं कमळ दिसत आहे, त्यावर तथागत बुद्ध उभे दिसत आहेत. आणि ह्या बाजूला तुम्हाला पद्मपाणी बोधिसत्व दिसत आहेत. इकडे पण तुम्हाला बोधिसत्व दिसत आहेत, त्यांच्या हातामध्ये कमळाची कळी आहे आणि त्यांची जी वेशभूषा अशी ते सुंदर आहे. या ठिकाणी तुम्हाला धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेतील तथागत बुद्ध दिसत आहेत. या ठिकाणी तुम्हाला काही शिल्प दिसत आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला विद्याधर दिसत आहेत जे त्या वरती उडताना दाखवले आहेत, पण प्रत्यक्षात ते उडत नसून ते विद्येमध्ये अतिशय एक्सपर्ट आहे, म्हणजे पारंगत आहे, म्हणून त्यांना विद्याधर म्हटलं गेलेलं आहे. आणि शिल्पकाराने ते वरती दाखवले आहे, म्हणजे त्यांचं स्थान वरती आहे. या ठिकाणी तुम्हाला बोधिसत्व दिसत आहेत. मध्ये तुम्हाला हे जांबाल शिल्प आहे हे पण दिसत आहेत. म्हणजे औरंगाबाद लेणीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शिल्प, वेगवेगळ्या पंथाचे विचारसरणी या शिल्पकलेच्या माध्यमातून दाखव. या लेणी समूहामध्ये आपल्याला अवलोकितेश्वर बोधिसत्व, पद्मपाणी, वज्रपाणी, तारा, जांबाल, तसेच महापरिनिर्वाण मुद्रा, धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा, तसेच महायान पंथ, थेरवाद पंथ, वज्रयान पंथ अशा विविध पंथांच्या शिल्पकला आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. आता हे बघत आहात तर हे नागराजाचं शिल्प आहे. तुम्ही याचं शिल्प जर बघितलं तर अतिशय सुंदर असं शिल्प हे शिल्पकाराने कोरलेलं आहे. तो नाग तो दिसतोय, तो फणा काढून आपल्याला दिसतोय, त्याचे पाच मुख तिथे दिसत आहे आणि अतिशय सुंदर असे हे शिल्पकला ह्या लेणीमध्ये कोरण्यात आलेली आहे. आणि औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर शहराच्या वैभवात भर पाडणारी ही लेणी आहे. आणि ह्या शहराला सुरुवातीला राजत डाक म्हणून देखील म्हटलं जात होतं. आणि ह्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी चार हातांचे बोधिसत्व दिसत आहेत बघा, जे तुम्हाला इतर पंथांच्या पंथामध्ये चार हात असलेले देवी देवता दिसतात. त्याची सर्वात प्रथम सुरुवात जी झाली ती आपल्याला बुद्ध लेणीमध्येच झालेली दिसेल. म्हणजे अवलोकितेश्वरांना सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजेच महायान पंथा थेरवाद पंथानंतर महायान पंथ जेव्हा उदयास आला त्यावेळेस त्यांनी आपल्या संकल्पना, आपले विचारधारा शिल्पकलेच्या माध्यमातून लेणीमध्ये तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये तुम्हाला बोधिसत्वांची संकल्पना दिसेल. बोधिसत्वांना चार हात दाखवण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी चार डोके दाखवण्यात आले आहे. काही ठिकाणी म्हणजेच कान्हेरी येथे तुम्हाला अकरा डोक्यांचे अवलोकितेश्वर दिसतात. असे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे अवलोकितेश्वर बोधिसत्व दिसतात. यावरून तुम्हाला हे लक्षात येईल की महायान पंथामध्ये जसजसे विचार बदलत गेले त्याप्रमाणे त्यांनी आपली विचारधारा लेणीमध्ये कोरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चार हात असलेले, अकरा डोके असलेले, चार डोके असलेले जे बोधिसत्व आहे हे आपल्याला बौद्ध संस्कृतीमधूनच तयार झालेले आहेत, हे आपल्याला ह्या लेणीमध्ये गेल्यावर समजते. त्यानंतर इतर पंथांनी देखील ही जी संस्कृती आहे, ही शिल्पकला कॉपी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे आपल्याला इतर पंथांच्या देवी देवतावरून आपल्याला निदर्शनास येते. आता ही विद्यापीठ लेणीमधील हा दुसरा जो भाग आहे, आपण हा चैत्यगृहाच्या शेजारी आलो आहोत. त्या ठिकाणी आपल्याला इथे भगवान बुद्धांचं जे सिंहासनावर बसलेले आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला चैत्यगृह दिसत आहेत. चैत्यगृहाच्या वर तुम्हाला गजपृष्ठाकार भाग असलेला तो भाग दिसत आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं आपण तर इथे देखील अतिशय सुंदर शिल्पकला कोरण्यात आलेली आहे. आपण विचारही करू शकणार नाही अशी शिल्पकला बुद्ध काळामध्ये म्हणजेच इसवी सन पूर्वापासून जी सुरुवात झाली ती आठव्या नवव्या शतकापर्यंत अनेक ठिकाणी बुद्ध लेणींच्या निर्मितीचं काम चालू होतं. आता हे जे आपण गोलाकार पिलर जर बघितले तर हे पिलर बघून आपल्याला हे लक्षात येतं का अशा प्रकारचे पिलर नाशिकच्या लेणीत देखील आहेत. तसेच थायलंड म्यानमारमध्ये जे ड्रम असे गोल फिरतात त्यावर जे मंत्र लिहिलेले आहेत म्हणजे <clears throat> सूत्र लिहिले आहेत ते या प्रकारच्या पिलरवरूनच त्यांनी ती कॉपी करण्यात आलेली आहे. कारण अशा प्रकारचे ही शिल्पकला जेव्हा आपण बघतो तेव्हा आपण नक्कीच अचंबित झाल्याशिवाय राहत नाही, कारण मानवी कल्पनेच्या पलीकडची ही शैली आपल्याला ह्या दगडामध्ये कोरलेली दिसते. आता आपण जर ह्या ठिकाणी बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला जे उपासक वर्ग आहेत हे तथागत बुद्धांना वंदन करताना दाखवलेले आहे आणि हे उपासक आपले भारतीय नसून ग्रीक म्हणजेच यवन उपासक आपल्याला या ठिकाणी दिसतात. आता हे ग्रीक असतील हे कशावरून आपल्याला कळतं, तर शिल्पकाराने त्या ग्रीक लोकांची जशी शरीराची यष्टी असते, त्यांची केशभूषा असते, त्यांची वेशभूषा असते, त्यांच्या चेहऱ्याची ठेवण असते, ती या शिल्पकलेच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचा जर चेहरा बघितला तर तुम्हाला लांबट असा चेहरा दिसतो, त्यांचे केस कुरळे केस आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि चेहरा बघा, त्यांचे होठ जाड दिसत आहेत. अशा प्रकारे हे उपासक तथागत बुद्धांना वंदन करताना इथे दाखवण्यात आले, हात जोडलेले आहेत बघा. ही महिला आहे, महिलेची केशभूषा बघा, त्या बाजूला हा पुरुष आहे, या पुरुषाची केशभूषा बघा. म्हणजे हे आपला जो धम्म होता, बुद्धांचे जे विचार होते हे कसे बाहेर देशात देखील पसरलेले होते, म्हणजे बुद्ध विचार कसे चोहो बाजूला फे पसरलेले होते आपल्याला या शिल्पकलेतून दिसते.